मग आता काय करायचंय काय नवीन आम्ही नको का तुला आम्ही दोघांना दहवाल्या कुठून मागवणार नवीन मम्मी पप्पा अमेझॉन वरून अमेझॉन वरून नवीन मम्मी पप्पा काय आम्ही काय करतो तुला आम्ही काय केलं तुला अभ्यास अभ्यास करायला पाहिजे ना अभ्यास नको का करायला आपण आत्ता तर <laughs> खेळलो ना आत्ता तर खेळून आलो ना आपण घेऊन खेळून अभ्यास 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 बरजा खेळायला कुठं खेळायला जायचं तुला बाहेर बाहेर ओन ये ना पण खूप आता हॉलमध्ये कोणाबरोबर काय खेळणार तू आता हॉलमध्ये थोडा अभ्यास करतो का काय खेळणार तू रंगडा रंगाडा

जर वेळ झोपतो का तो थोडा आराम करायला उठल्यावरती तुला परत खेळायला देतो चालेल का चाललं मी कुठं